हाय फ्रेंड्स, तर तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता आज हे ना दुकानामध्ये काय चाललं मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला माझे अगर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असेल त्यांनाही सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट कायम असू द्या सोबत. तर मग आज तुम्हाला मी दाखवणार आहे की बघा आज दुकानामध्ये काय चाललं आहे ते <laughs> बघा. आज ना खूप पाऊस चालू आहे बाहेर. पावसामुळं ना दुकानात आज कस्टमरच नाही जास्त, त्यामुळे तुम्हाला दाखवते मी आज काय चाललेलं आहे. ठीक आहे, दुकानामध्ये बघा कसे करतात ते. एक मिनटं हां, तुम्हाला पहिले दाखवते मी पाऊस, जो की इकडं खूप पाऊस चालू आहे. तुमच्याकडं असेल ना पाऊस तर इकडं पण आहे. एक मिनिट दाखवते तुम्हाला मी. बघा इकडं पाऊस, बघा किती पाऊस चालू आहे बघा बाहेर. कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू, थांबायचं नावच घेत नाही आहे. बघा काय करावं याला, पावसामुळं ना काम बी नाही आहे. तर काम नसल्यामुळं तुम्हाला बघायचं हे काय करता इथं. बघा काम नसलं ना दुकानात तर हे आहे ना असे झोपा काढतात. बघा हे असं झोपायचं. काम नसलं का दुकानात झोपून घेता असे. बघा बरं. आणि मी आहे दुकान सांभाळायला इथं. इकडे एक बाहेर झोपलेले, तर बघू शकता तुम्ही तिकडे बाहेर झोपलेले एक, पण मी दाखवू नाही शकत. इकडं बघा, यांना दाखवते कधी झोपा काढता बघा. पाऊस चालू आहे, काम नाही आहे तर असं झोपायचं का? बघा कसे झोपताय. घरी झोपत नाही का? रात्रीचं बी झोपता आणि दिवसा पण असं झोपा काढायचं काम नसलं का. पाऊस आहे ना, पाऊस पण काय यार, पावसाला बी कळत नाही का? थोडं उघडायला पाहिजे ना थोडंसं. कंटिन्यू चालू आहे इकडे पाऊस. <laughs> तर काम तर काही नाही आहे, मशीन बंद आहे काम नसल्यामुळे. आणि आमच्या साहेबांच्या चाललेल्या आहे झोपा. झोपले बघ कसे साहेब, मस्त एन्जॉय करताय. खुर्चीवर बसून बसून झोपते ते. बघा खूप गाढ झोपलेले. आणि मी गुपचूप व्हिडिओ काढते, मी समजत नाही काहीच.
बघितलं ना मग बोलल, पण तोपर्यंत व्हिडिओ काढलेला राहील. त्याच्यात काय गुपचूप गुपचूप व्हिडिओ बनवायचं काम चालू आहे. तर मग तुम्ही माझे व्हिडिओ कुठून कुठून बघताय आणि प्लीज मला सपोर्ट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता खूप दिवस झाले लॉंग व्हिडिओ नाही टाकला, तर आज वेळ भेटला आहे. वेळ नाही भेटत ना, कंटिन्यू काम राहतं. आणि ॲक्च्युली नाही तर आज पाऊस चालू आहे खूप, त्यामुळं या झोपा काढताय पाऊस. काय बोलू अजून. तर चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. आणि हो, तर मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की इथं आहे ना काय काम असतं, नेमकं काय काम करता काय नाही. हे मशीन आहे ना, हे नेमकं मशीन कसलं आहे आणि याच्यामध्ये काय काम होतं, मी तुम्हाला डायरेक्ट स्पष्ट सांगणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित ते मशीन कसलं आहे, त्यात कसलं काम चालतं. आणि हां, <laughs> तर मला ना इतकं बोलता येत नाही व्हिडिओमध्ये, थोडं समजून घ्या, काही चुकलं तर माफ करा. आणि तुमचा सपोर्ट कायम असू द्या आणि तुमच्या सपोर्टची मला खूप खूप गरज आहे. तर चला मग बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.